भारतभूमी ही संतांची, शूरवीरांची आणि बलिदानाची परंपरा जपणारी भूमी आहे. या भूमीत अनेकांनी धर्म, स्वाभिमान आणि मानवतेसाठी आपले प्राण अर्पण केले आणि त्या तेजस्वी परंपरेतील एक तेजस्वी नाव म्हणजे गुरु तेग बहादूर. सन 1621मध्ये जन्मलेले गुरु तेग बहादूर हे केवळ संत नव्हते, तर ते एक निर्भय योद्धे, महान तत्वज्ञ आणि मानवतेचे रक्षक होते. त्यांचे जीवन एक संदेश देत होते, अन्यायासमोर कधीही झुकायचे नाही. त्या काळात भारतावर मुघल सम्राट औरंगजेब याचे राज्य होते. जबरदस्ती धर्मांतर, अत्याचार आणि दडपशाहीने सामान्य जनता त्रस्त झाली होती. काश्मीरी ब्राह्मणांनी मदतीसाठी गुरुजींच्या चरणी धाव घेतली. त्या क्षणी गुरु तेग बहादुरांनी इतिहास घडवणारा निर्णय घेतला. जर माझे बलिदान धर्म वाचवू शकते तर मी तयार आहे. गुरुजींनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांना अटक करण्यात आली, छळ करण्यात आला, परंतु त्यांच्या निर्धारात तसूभरही फरक पडला नाही. शेवटी इसवी सन 1675मध्ये दिल्लीतील चांदणी चौक येथे त्यांचे शिर छाटण्यात आले. परंतु त्या क्षणी एक संत मरण पावला नाही, एक अमर प्रेरणा जन्माला आली. त्यांच्या बलिदानामुळेच त्यांना हिंद की चादर ही उपाधी मिळाली, अर्थात हिंदुस्थानच्या धर्मस्वातंत्र्याचे रक्षण करणारी ढाल. त्यांचे सुपुत्र गुरु गोबिंद सिंह यांनी पुढे खालसा पंथाची स्थापना करून अन्यायाविरुद्ध लढण्याची परंपरा अधिक मजबूत केली. गुरु तेग बहादुरांचे जीवन आपल्याला शिकवते, धर्म म्हणजे केवळ श्रद्धा नाही, धर्म म्हणजे सत्यासाठी उभे राहण्याचे धैर्य. स्वातंत्र्य म्हणजे केवळ अधिकार नाही, स्वातंत्र्य म्हणजे सत्यासाठी केलेले बलिदान. आजही आनंदपूर साहिबपासून दिल्लीपर्यंत त्यांचे स्मरण होत राहते, कारण शिर कापले जाऊ शकते पण विचार कधीही नाही. चला त्यांच्या बलिदानातून प्रेरणा घेऊया, अन्यायाविरुद्ध उभे राहूया, सत्यासाठी लढूया आणि मानवतेचे रक्षण करूया. वंदे गुरु तेग बहादूर.